ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
जगाला शांती व सामाजिक समतेची शिकवण देणारे व अहिंसा परमधर्म असा संदेश देणारे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकार भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त आज फलटण शहरातील महावीर स्तंभ चौक येथे जाऊन सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी केले भगवान महावीर यांच्या प्रतिमेस अभिवादन. यावेळी फलटण नगर परिषदेचे नगरसेवक किशोरसिंह नाईक निंबाळकर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी श्रीमंत संजीवराजे यांनी भगवान महावीर जयंती निमित्त फलटण शहरातील सर्व जैन धर्मीय बांधवांना राजघराण्याच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.